Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशमध्ये कसं बोलावं, how to speak in English हे आपणास मी शिकवत आहे. हे छोट्या छोट्या वाक्याच्या माध्यमातून शिकवत आहे मी. तरी आजचं पहिलं वाक्य जे आहे तर ते आहे look back. Look first sentence आहे लुक बॅक, पाठीमागे पहा. लुक बॅक, पाठीमागे बघा, पाठीमागे बघा. सेकंड सेंटेन्स, कॉल मी, मला फोन कर. कॉल मी, मला फोन कर, मला फोन कर. नंबर थर्ड सेंटेन्स आहे not now. Not now, आता नाही, आता नाही. Don't cry. Don't cry, रडू नकोस. Fifth, don't laugh. Don't laugh, हसू नकोस. Serve the food, जेवण वाढ, जेवण वाढ. Be at home. Be at home, घरीच राहा, घरीच राहा. Number eight, that's enough. That's enough, खूप झालं, खूप झालं. Nine, move fast. Move fast, लवकर लवकर चला, लवकर लवकर चला. Walk slowly. Walk slowly.
हळू चाला, हळू चाला. ही जी सेंटेन्स आहेत तर या सेंटेन्स तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची. त्याचबरोबर आपल्या नोटबुकमध्ये लिहित पण चालायचं. तर लुक बॅक, पाठीमागे बघा. कॉल मी, मला फोन कर. Not now, आता नाही. Don't cry, रडू नकोस. <coughs> Don't laugh, हसू नकोस. Serve the food, जेवण वाढ. बी ॲट होम, घरीच राहा. That's enough, खूप झालं. मूव्ह फास्ट, लवकर चला. वॉक स्लोली, हळू चला. ही सर्व जे वाक्य आहेत तर या वाक्याचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं उपयोग करा. हे सर्व वाक्य तुमच्या दररोजच्या व्यवहारामध्ये कामी येणारे वाक्य आहेत. त्यामुळे आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. याला लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत. Thanks for watching.